हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावं. तर आजच्या दिवसाची सुरुवात आहे ती आपल्या देवबाप्पाच्या एक सूर्यप्रकाशानं केलेली आहे. आणि आजचा जो दिवस होता तो होता शुक्रवार. तर शुक्रवारचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला मी आज पाठवत आहे. आणि बऱ्याच दिवसांनी मी काय केलेलं आहे, जो पण आपल्या गव्हाच्या भरड्याचा शिरा, जो कोणी सांजोऱ्याचा शिरा म्हणतं त्या पद्धतीचा केलेला आहे. गव्हाचा भरडा काढून घेतलेला आहे, त्यामध्ये निघलेलं थोडंसं पीठ बाजूला काढलेलं आहे आणि भरडा जो आहे तो व्यवस्थित असा छान भाजून घेतलेला आहे आणि मस्त फुलेपर्यंत त्याला गरम पाण्यामध्ये शिजूनसुद्धा घेतलेला आहे. मस्त तूप टाकून भाजून घेतलेला आहे आणि त्यामध्ये टाकलेला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये काय करायचं आहे, गूळ घालून घ्यायचा आहे. तर हा गूळ जो आहे एकदम पिवळा कलर आहे ह्याच्यावाला, तर हा गूळ मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. कारण हा जो भरडा आहे तो साखरेच्या शिरेपेक्षा गुळाचा खूप छान लागतो, म्हणून हा गुळाचा केलेला आहे मी. आणि ह्याला तुम्हाला सांगते मोजून मी माप घेतलेलं नाही आहे, पण तरीही अर्धा किलो भरडा असेल आणि अर्धा किलो भरड्याला मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. आणि इथे एका बाजूला मी कढी करून घेतलेली आहे. शिरा भात कढी असा बेत मी आज केलेला होता. तर चला, माझं पीठसुद्धा संपलेलं होतं आणि म्हटलं खूप दिवस झालं शिरा भात कढी पण खाल्लेली नाही आहे. ताक थोडंसं उरलेलं होतं, म्हटलं चला कढी करूया, कढीसोबत थोडासा भात करूया आणि भातासोबत थोडासा भरड्याचा शिरा करूया. तर या पद्धतीने मी शिरा भात कढीचा बेत बनवलेला होता. एकीकडे कढी टाकली, एकीकडे शिरा बनवायला घेतलेला आहे. तर शिरासुद्धा छान असा मस्त फुललेला आहे आणि आपली कढीसुद्धा एकीकडे होत आलेली आहे. पण काय झालेलं आहे, मध्ये चहा पाणी केलेली आहे आणि इथे चहा करून घेतलेला आहे. साहेबांना प्यायचा होता चहा.
एक छोट्याशा पातेल्यामध्ये आपण ज्यावेळेस चहा करतो ना त्यावेळेस चहा खूप उतू जातो, त्यामुळे थोडंसं मोठं पातेलं चहाला घेतलं ना आपण तर चहा कमी प्रमाणामध्ये उतू जातो. आणि छोट्या पातेल्यात ज्यावेळेस करतो त्यावेळेस खूप म्हणजे उतू येण्याची शक्यता जास्त असते. आणि आपली नजर थोडीशी इकडे तिकडे झाली की काहीही असू द्या, त्यामध्ये दूध असू द्या किंवा तू चहा असू द्या, लगेच उतू जातो. तरी ते कढीसुद्धा आपली झालेली आहे. कढी ही उकळी येऊन द्यायला जमत नाही आहे, तिला सारखं हलवावं लागतं बारीक उकळी येईपर्यंत, नसता मग ती एकतर नाही हलवली तर फुटते किंवा उतू जाते. तर त्यामुळे हिला मी सारखं हलवत हलवून घेतलेलं आहे. आणि ते स्वयंपाक माझा झालेला आहे. सगळा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला अर्धवटच आलेला आहे. आणि इथे जॉबहून यायला मला वाजले होते पाच. पाच वाजल्यापासून मग नंतर मी पटपट आवरून घेतलेला आहे. घरी येईपर्यंत पूजा वगैरे करून घ्यायला एक तास गेला आणि एक तास एका तासामध्ये स्वयंपाक मी आवरून घेतला. थोडीशी झाडलोट वगैरे होती तीसुद्धा करून घेतली. आपलं जे पूजाचं जे साहित्य आहे सकाळचं ते पण प्रतीक्षानं करून ठेवलं होतं, जे की उमरा लेपन वगैरे जी पूजा आहे अर्धी म्हणजे सकाळची जी पूजा आहे ती प्रतीक्षानं करून घेतली होती. आणि नंतर मी ही आपली सायंकाळची पूजासुद्धा तिनं मला मांडू लागायला बरीच मदत केलेली आहे. आणि आणि इथे मग मी पूजा करून घेतली, कारण गाडी ही जी आहे ना आपल्याला साडेसात पावणे आठच्या दरम्यानच होती. त्यामुळे मी काय केलं, पटपट म्हणजे जेवणा सगट साडेसात वाजेपर्यंत आवरून घेतलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित असा शूट नाही करण्यात आलेला मला, त्यामुळे अर्धवट व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे, ना की जेवणाचं ताट दाखवण्यात आलं, ना की पूर्ण रेसिपी. पण ही रेसिपी जी आहे ती मी ऑलरेडी काय केलेली आहे आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. आणि इथे माझी पूजा वगैरे झालेली आहे, पोथी वाचून झालेली आहे आणि इथे आरती वगैरे सुद्धा करून घेत आहे. पूजा करते वेळेस इथं आपल्याला सर्व पूजा अगोदर मांडून घ्यायची आहे आणि नंतर जे अष्टलक्ष्मी स्वरूप जे आहे त्याला आपल्याला हळद कुंकू देऊन घ्यायचं आहे. ती पण पूजा मी तुम्हाला शेअर केलेली आहे बऱ्यापैकी. आणि ती मी वाचन करेपर्यंत प्रतीक्षानं काय केलेली आहे, माझी पिशवी भरून दिलेली आहे. प्रत्येक वेळेस मला गावी जायचं असलं की पिशवी भरायला आमची प्रतीक्षा पुढे असते आणि तीच माझी पिशवी भरून देते. पिशवी भरायचं काम मात्र प्रतीक्षाकडे राहतं. फक्त विचारते आई काय टाकायचं काय नाही टाकायचं ते. आणि इथं आपली आरती वगैरे झाली झाली की लगेच आरती करून घेतलेली आहे. आरती करते वेळेस काय झालेलं आहे, प्रत्येकाला इथं दोन तीन आरत्या करायच्या म्हटलं की कंटाळा येतो.
कारण खूप कंबर गळून येते असं म्हणतात. आणि त्यामुळे मी काय केलेलं आहे, यांना म्हणायला पण जमत नाही आणि वाग आरती करायलासुद्धा कंटाळा येतो. त्यासाठी म्हटलं चला, घाई होती, ह्याला त्याला म्हणत बसण्यापेक्षा मीच म्हटलं पटपट करून घेते. त्यासाठी एका हातात ताटामध्येच पुस्तक धरलेलं आहे आणि तिथेच काय केलेलं आहे, आरती करून घेतलेली आहे. आरती झाली की सर्वांना आरती दिलेली आहे आणि जेवण वगैरे आम्ही करून घेतलेले आहेत. हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आता वाजलेले आहेत सकाळचे साडेसात वाजलेले आहेत. आम्ही पाच वाजल्यापासून बस स्टँडला आलेलो आहोत. आम्हाला अजून गाडी वगैरे काही लागलेली नाही आहे. एकदम दोन अडीच तास झालं बघा. गावाकडे गाड्यांचाही असा प्रॉब्लेम होतो. तिथून इथपर्यंत यायला आपण आठ वाजता बसलेलो होतो. गा पुण्याच्या बाहेर गाडी निघली अकरा साडे साडे अकराच्या दरम्यानमध्ये निघली, तर चार पाच तासात इथं आलं आणि इथं दोन अडीच तास झाला आम्ही इथं बसून. आता घरी जाईपर्यंत तीन साडेतीन तास होतात. म्हणजे अर्धा तिथून निघलेला जेवढा वेळ आहे ना तेवढा अर्धा वेळ इथंच जातो. तर बघा खूप म्हणजे अवतार झालेला आहे गाडीत रात्रभर बस आणि बस स्टँडला आता आम्ही बसलेलो आहोत. तर चला, नंतरचा जो व्हिडिओ आहे तो थोडासा मी तुम्हाला गावाकडे गेल्यावर म्हणजे घरी गेल्याच्या नंतर थोडासा शूट करेल आणि नंतर शेअर करेल.